नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं मराठी फार्मिंग आयडिया या यूट्यूब चॅनेलमध्ये आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत आज दिनांक वीस 20 मार्च दोन हजार पंचवीस चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया पीक आहे गहू कमीत जास्त कमी दर आहेत दोन हजार तीनशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत दोन हजार सातशे ऐंशी रुपये आणि सर्वसाधारण राहत दोन हजार पाचशे रुपये पुढील पीक आहे ज्वारी कमीत कमी दर आहेत एक हजार सहाशे रुपये जास्तीत जास्त राहत दोन हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण राहत दोन हजार रुपये पुढील पीक आहे उडीत काळा कमीत कमी दरायत चार हजार रुपये जास्तीत जास्त राहत चार हजार चारशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण राईत चार हजार दोनशे रुपये पुढील पीक आहे हिरवा मूग कमीत कमी आहेत चार हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त आहेत पाच हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारण राहत चार हजार नऊशे साठ रुपये पुढील पीक आहे लाल हरभरा कमीत कमी आहेत पाच हजार पन्नास रुपये जास्तीत जास्त आहेत पाच हजार दोनशे ऐंशी रुपये आणि सर्वसाधारण राहत पाच हजार शंभर रुपये पुढील पीक आहे लाल तूर कमीत कमी दर आहेत सहा हजार आठशे रुपये जास्तीत जास्त राहत सात हजार तीनशे रुपये आणि सर्वसाधारण राहत सात हजार शंभर रुपये पुढील पीक आहे पांढरी तूर कमीत कमी दर आहेत सहा हजार सहाशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत सात हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण राहत सात हजार रुपये पुढील पीक आहे करडई कमीत कमी दर आहेत पाच हजार रुपये जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार दोनशे चाळीस रुपये आणि सर्वसाधारण राहत पाच हजार शंभर रुपये पुढील पीक आहे सोयाबीन डागी कमीत कमी दर आहेत तीन हजार रुपये जास्तीत जास्त आहेत तीन हजार सहाशे रुपये आणि सर्वसाधारण आहेत तीन हजार दोनशे रुपये पुढील पीक आहे सोयाबीन कमीत कमी दर आहेत तीन हजार आठशे रुपये जास्तीत जास्त आहेत चार हजार नव्वद रुपये आणि सर्वसाधारण आहेत चार हजार रुपये त्रेवते आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव असंच अपडेट जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती दररोज पाहायचे असतील तर आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब लाईक आणि शेअर करायला विसरू नका धन्यवाद